हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
पण हा संसार कसा आहे? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा बशीच घर, बशी बशी आरामशीर कप फिरे घर घर. आपल्या घरामध्ये किचन रूम मध्ये आपण कप बशीची जागा जर बघितली, बशीची जागा मान्यमध्ये कशी असते? बशी मान्यमध्ये आरामात पाठ टेकून बसलेली असते, असते की नाही? पण कपाचा कान टांगलेला, बशी बशी आरामशीर, तो रात्रंदिवस याच्या हातातून त्याच्या हातात, त्याच्या कानाला मात्र सुटका नाही बरं का, त्याला मात्र जीवनामध्ये सुटका नाही. येत कदाचित बशी फुटली तर लोक फेकून देतात, पण कपाचा दांडा जरी तुटला ना, बाया म्हणतात नको ठेचा ठेवायला तरी काम येईल. अरे त्याचा कान जरी तुटला तरी मिरचीचे चटके कुणाला? कुणाला? कपाला. जरा बोलत चला, कप म्हणजे पुरुष मंडळ आणि बशी म्हणजे महिला मंडळ. तो बिचारा कप एकदा का सकाळी उठला, डबा बिबा घेतला की बिचारा चालला दिवसभर कामाला, आणि तो कप कामाला गेला की ती बशी दिवसभर आरामात सोफ्यावर बसते आणि दिवसभर Zee Marathi, Colors Marathi, Star Pravah सगळे चॅनल दिवसभर चेंज करते. बशी बशी आरामशीर कप फिरे घर घर. बघा हा संसार कसा आहे. हम्म. आता थोडंसं पटकन कप आणि बशीने जरा बोलायचंय बरं. कप बशी दोघं जण जर बाजारामध्ये गेले आणि दिवाळीचा किराणा जर भरला तर किराणाच्या पिशव्या सांभाळायला कोण? कप. आणि पैशाची बॅग सांभाळायला कोण? बशी. आता बॅगा घेऊन निघाल्यानंतर बस स्टँडवर बस पकडायला कोण? कप. आणि सीटवर बसायला कोण? बशी. संसार व्यवस्थित चालत नाही, संसाराकरता पैसा पुरत नाही, म्हणून कर्ज काढायला कोण? आणि कप कर्जाच्या पैशावर मजा करायला कोण? बशी. कर्ज काढून आता कर्ज फिटत नाही, मग जीव द्यायची पाळी येते, मग लिंबाच्या झाडाला फाशी घ्यायला कोण? आणि विम्याचे पैसे कोणाच्या नावावर? त्याला मात्र सुटका. असा हा संसार आहे. बशी बशी आरामशीर कप फिरे घर घर. पण तुम्हाला सांगते, कपाची आणि बशीची जोडी आहे ती तोडायची नाही. बशीने चहा का प्यायचा असतो? शास्त्रही त्याच्या पाठीमागे. आपण जर कपानं चहा पित असाल कप हा चिनी मातीचा असतो, कपातला चहा लवकर थंड होत नाही. आपण डायरेक्ट जर पिला तर त्याच्यामुळे जिभेला चटका बसतो, घशाला चटका बसतो, जिभेची घशाची कातडी जळते. पण आपण कपातला चहा बशीत ओतला तर त्याचं बश बाष्पीभवन होतं, तो चहा होतो आणि तो पिल्यामुळे आपल्याला घशाला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. म्हणून उद्यापासून महिला मंडळ आपल्या जर बशा ठेवल्या असतील तर उद्यापासून जरा त्या बाहेर काढा. मी सांगत काय होते का, प्रत्येकाला कप बशीमध्ये चहा ठे दिला. विवेकानंदांनी अर्धाच्या कपात ठेवला, अर्धाच्या बशीत ठेवला आणि बशीनं चहा प्यायला सुरुवात केली. एका माणसाला प्रश्न विचारला, स्वामी इथं बसलेले सगळेच लोक कपानं चहा पिताय, तुम्ही एकटे बशीनं चहा का पिता? स्वामी उत्तरले, माझा अर्धाच्या कपात आहे, अर्धाच्या बशीत आहे. आपण चहा पिताना दुसरा मनुष्य अचानक जर आला आणि आपण जर कपाने चहा पित असेल, त्याला म्हणतो अरे तुलाही थोडा दिला असता पण आता उष्टा केला. आपण त्याला आपल्या कपातला चहा देऊ शकत नाही. माझा अर्धाच्या कपात आहे, अर्धाच्या बशीत आहे. आपण चहा पिताना दुसरा कोणी माणूस जर पटकन आला तर मी त्याला माझ्या अर्धा कपातला चहा त्याला देऊ शकतो, कारण आपल्यातला अर्ध देणं इथे बसलेल्या सगळ्या देशांपैकी फक्त माझी भारतीय संस्कृती शिकवते. म्हणून संस्काराला फार किंमत आहे. चांगले संस्कार करा, जेणेकरून आपली मुलं वाईट व्यसनांच्या आहारी जाणार नाही, दारू पिणार नाही, बिअर पिणार नाही, गुटखा खाणार नाही. मुलांवर चांगल्या पद्धतीचे संस्कार रुजवा. माझे कीर्तन रूपी सेवा संपवते. एके ठिकाणी संत तुलसीदास म्हणतात की माते, तुला जर मुलाला जर जन्म द्यायचा असेल तर चांगल्या मुलाला जन्म दे. जननी जणे सुभक्त बने, दाता बनिया शूर, नहीं तो बली वांज भली, क्यों खाईया नूर. माते, तो मुलगा देशाची समाजाची सेवा करणार असला पाहिजे, भगवान परमात्म्याचं भजन पूजन नामचिंतन करणार असला पाहिजे. असे चांगले संस्कार करा जेणेकरून आपली मुलं आपल्या समाजामध्ये एक चांगलं नाव कमवतील. पूर्वीचा एक काळ जर बघितला आणि पूर्वीच्या काळचे संस्कार जर बघितले, पूर्वीच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळामध्ये खूप मोठा फरक पडलेला दिसतो. का ज्या वेळेला स्वामी विवेकानंद भारतीय वेदांताचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता अमेरिकेला शिकागो येथे गेले होते, धर्म परिषद भरली, परिषद संपली. परिषद संपल्यानंतर प्रत्येक माणूस अमेरिका देशामध्ये खरेदी करण्याकरता गेला. विवेकानंदही गेले आणि तिथे गेल्यानंतर विवेकानंदांनी अमेरिका देशातून एक बूट खरेदी केला, तो आपल्या पायामध्ये घातला. परिषद भरली. एका माणसानं प्रश्न विचारला, स्वामी आमच्या देशामध्ये आलेल्या सगळ्याच लोकांनी लाखो लाखो रुपयाच्या खरेद्या केल्या, तुम्ही मात्र आमच्या देशातून एक बूट खरेदी केला आणि तो डायरेक्ट तुमच्या पायामध्ये घातला, याला कारण का?
स्वामी उत्तरले, माझ्या अंगावर जो कपडा आहे तो खादीचा आहे, तो माझ्या भारतातला आहे. माझ्या डोक्यावर जो फेटा आहे, जी पगडी आहे ती खादीची आहे, ती माझ्या भारतातली आहे. माझ्या अंगावरच्या, खांद्यावरच्या, डोक्यावरच्या या सगळ्याच गोष्टी माझ्या भारतातल्या आहे, पण माझ्या पायामध्ये बूट मात्र अमेरिकेचा आहे. याला कारण का आम्ही भारतीय लोकच असे आहोत. भारताची संस्कृती आम्ही आमच्या अंगा, खांद्यावर, डोक्यावर मिरवतो आणि परदेशी संस्कृती आम्ही आमच्या पायाखाली तुडवतो. याला म्हणतात संस्कार. म्हणून आपल्या मुलांवर चांगले संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करा. विवेकानंद परिषदेमध्ये गेले, प्रत्येकाला कप बशीमध्ये चहा देण्यात आला. प्रत्येकानं आपापल्या बशा खाली ठेवल्या आणि कपानं चहा प्यायला सुरुवात केली. आज कोणाच्याही घरात जा, लोकांचे कप झाले ब्रह्मचारी, त्यांना बशा राहिल्या. नवीनच फॅशन हो. का ज्या छत्रपती शिवाजी राजांनी हर हर महादेव गर्जना करत उभा महाराष्ट्र घडवला, इको सोडा, त्या राजांचं गुणगान आपण केलं पाहिजे. एका माणसाने मला प्रश्न विचारला, जास्त नको, की तुम्ही राजे राजे म्हणता, तुमचे राजे नेमके होते तरी कोण, देव होते का? नीट ऐका, छत्रपती शिवाजी राजे नेमके होते तरी कोण? विजय सारखी तलवार चालून गेला, विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, मुठभर मावळ्यांना बरोबर घेऊन हजारो सैतानांना नडून गेला आणि स्वर्गामध्ये गेल्यानंतर तेहतीस कोटी देवांनी ज्याला वाकून मुजरा करावा ना, असा एकाच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गिरिशिखरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, गिरिशिखरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. गिरिशिखरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, गिरिशिखरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
युगा युगाचा गडगंधार, यवन चाकरी करी सरदार, चाकरी करी सरदार, यवन चाकरी. युगा युगाचा गडगंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मरिता होऊनी पुरता, मराठा मरिता होऊनी पुरता, छाटल्या शत्रूच्या भुजा, हो छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. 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 तलवार हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार. राणा तलवार हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णेवर स्वार. हर हर करी करी कपारी, हर हर करी करी कपारी, उधाळ्या राजाच्या फौजा, हो उधाळ्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. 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 भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, इंदई खानाचा करून वध. भवानी आईचा कृपा वरद, भवानी आईचा कृपा वरद, इंदई खानाचा करून वध. कापून यवना करीती मैना, कापून यवना करीती मैना, मातीत मिळवल्या पंजा, हो मातीत मिळवल्या पंजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा. क्षत्रिय सिंहासनाधीश्वर राजा कीर्तिवंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.
आज या ठिकाणी आपल्या या श्री क्षेत्र वजनापूर या गावा गावामध्ये.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.